नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. तर आज आपण असं बनवणार आहोत, आता आवळे आलेले आहे बाजारामध्ये, तर अशा बहुगुणी आवळ्याची आपण झटपट होणारी चटणी बनवणार आहोत. तर आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. सर्वप्रथम आपण हे किसू पण शकतो छोट्या किसणीने, तर आपण हे किसून घेऊया इथे, किंवा तुम्हाला जर असे काप करून चाकूने असे काप करायचे, याचे काढून घ्यायचं हे पूर्ण असं, आणि त्यानंतर हे मिक्सरला फिरून घ्यायचं. तर आपण आपण इथे मी किसून घेते इथे. तर या ठिकाणी मी ही सात आठ आवळे घेतले आहे. तर मी इथे पूर्ण किस करून घेतलेला आहे आपल्या छोट्या मोठ्या सात आवळ्यांचा. तर आता आपण याच्यामध्ये फोडणी ॲड करूया आणि लवकर होते. आपण मिक्सरला केले तर पूर्ण ते कशी अशी पूर्ण पिली पिली होऊन जाते. ही म्हणजे अशी किस असते तर अजून छान लागते. आता आपण फोडणीची तयारी करू चटणीच्या. आणि सर्वप्रथम मी पॅन गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये थोडं किंचित तेल टाकून घ्यायचं, जास्त नाही, थोडं एक टेबलस्पून. नंतर ते गरम झाले की याच्यामध्ये आपण छान राई टाकू, अर्थात मोहरी, जिरं थोडे, इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे दोन, त्या टाकायच्या, आणि कढीपत्त्याची पानं, आणि छान गरम होऊ द्यायचं. आणि त्यामध्येच आपण मीठ टाकू. आपले जेवढं चटणीचं सारण आहे, आपण म्हणजे जेवढ्या आवळ्याचं केलेलं आहे तेवढं नुसार त्यानुसार आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आणि गरम होऊ द्यायची. आता इथे बंद करते या ठिकाणी. आता आपण या चटणीमध्ये आपली फोडणी टाकून देऊया. हां, आणि हे मग छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. छोटा स्पून घेते आणि इथे आपण थोडी साखर पण याच्यामध्ये ॲड करून घेऊया, कारण की आवळा थोडा खट्टा मिठ्ठा असलेला छान लागतो. चटणी पण चांगली लागते आपली, थोडी खट्टी मिठ्ठी. आणि दोन चार दिवस पुरेल यानुसारच आपण किसून घ्यायचे आवळे आणि तेवढ्या आवळ्याची चटणी करायची. आपण फ्रीजमध्ये जास्त दिवस ठेवली तर राहते चांगली, पण फ्रीजमधले जास्त दिवसाचं खाऊ नये असं मला वाटतं. आणि हे आता हे छान याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल मी सगळे याच्यामध्ये चटणीमध्ये ॲड करून घेतलं आहे आणि खूप छान लागते ही चटणी आवळ्याची. आता आवळ्याचा सीझन आलेला आहे आणि छान आवळे आलेले आहे बाजारात. मी थोडी टेस्ट करून पाहते, खूप छान झालेली आहे. जेवढ्या आपण आवळ्यांचं किस करून घेतला त्याच्यानुसार त्याच्यामध्ये मीठ आणि साखर ॲड करायची. त्याला आंबट अस आंबट आणि गोड असा गोडवा खूप छान लागतो. तर नक्की ट्राय करून बघा, झटपट होणारी आपली आवळ्याची चटणी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला.